Audio Jungle. Audio Jungle.
ह्या पोलीस स्टेशनला त्यांनी खरोखर चांगलं काम केलंय. याच्यात
आभार व्यक्त करतो. त्याबद्दल बिराजदार साहेब आणि राऊत साहेब यांना सुद्धा पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो आणि बिराजदार साहेबाबद्दल मी.
मी भंडारकवठे बीटला काम करतो. त्याच्या अगोदर पण काम करत होतो, पण ढवळे साहेब आल्यावर काम कसं करायचं आणि कामाच्या बाबतीत त्यांनी कधीच भीती बाळगू नको असं मला आल्या आल्याच सांगितलं होतं. तू कर, मी आहे, असं त्यांचं नेहमीच मायामागं त्यांनी असायचे. आणि त्यांनी तू मी आहे, मागं आहे असं म्हणल्यावर ते जास्त उमदीने काम करत होते. आणि त्यांना त्यांच्या सर्व्हिसमध्ये आलेले अनुभव ते नेहमीच सांगत होते. आणि माझ्या खंबीर पाठीशी खंबीर पाठीशी ढवळे साहेब राहत होते. आणि माझ्या ड्युटी बाबतीत कंटिन्यू दिनेश अण्णाला फोन करत होते आणि त्यांनी बी त्यांच्या त्यांच्यासोबत झालेली नोकरी त्यांनी बी सहकार्य केलं. त्यामुळे कामाच्या टेंडन्सी.
पोलीस स्टेशनला होतो, नवीन होतो. पहिलं पोलीस स्टेशन, पोलीस स्टेशनला कसं काम करायचं, काय करायचं माहिती नव्हती. नवीन गेल्या गेल्या ढवळे मामाचं नाव ऐकलं की लोक म्हणजे ढवळे मामा. मी बघायचं ढवळे मामाला भेटायसाठी बघायसाठी आतुर झालो होतो एकदम की ढवळे मामा कोण आहे. हे पोलीस स्टेशनमध्ये फक्त ढवळे मामा एक एकट्याच्याच नावाची चर्चा होती फक्त. नंतर ओळख झाली, घरकुल चौकीला अण्णांनी मला साहेबांना सांगून घेतलं, माझं काम बघून हे बघून मामाची ओळख झाली. आमच्या पोलीस खात्यामध्ये मामाला आम्ही पोलीस म्हणून कधी आम्ही बघितलंच नाही, मामाला आम्ही मामा म्हणूनच बोलतो. आमचे घरगुती प्रॉब्लेम असू द्या, वैयक्तिक अडचणी असू द्या किंवा पोलीस खात्याच्या अडचणी, मामाने आम्हाला अगदी भाच्याप्रमाणे मदत केलेली आहे. आमच्या पोलीस खात्यामध्ये आमच्या कर्मचाऱ्यामध्ये कधी कधी आम्ही पण सगळे नवीन आहेत, काही चुकतो आम्ही, तर चुकलं तर त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं आहे, तू असं करू नको, तू असं कर. प्रत्येकाला गायडन्स केलेला आहे, प्रत्येकाला समजावून सांगितलं की बाबा तुमची सर्व्हिस अजून भरपूर आहे, तुम्ही काम करत असताना चुका होत असतात, मनभेद होत असतात, मतभेद ठेवू नका. बऱ्याचशा गोष्टीमध्ये मामाने आम्हाला भरपूर सहकार्य केलेलं आहे आणि मामाचं मार्गदर्शन याच्यानंतर पण आम्हाला पाहिजे. मामाने मार्गदर्शन देत राहावं थोडं. मामा
होतो. दहाला मर्डर झाल्यानंतर त्यावेळेला असं मोबाईलचं एवढं जे आपलं जाळं होतं त्या काळात तेवढं जास्त नव्हतं.
त्यावेळेला रात्री दहा वाजता चार्जावर ढवळ्यांनाच होते. मग तिथं सोलापुरातून आमचे सकाळचे सगळे संपादक आणि त्यांची एक दोन टीम कारमध्ये ही घटना मी समजली, तेव्हा निरोप दिला की बाबा डबल मर्डर झालेला आहे. तर तिथून संपादक सगळे आले इथं मंद्रुप पोलीस ठाण्यात. त्यामुळे अण्णाच्या अर्जावरच होते आणि अर्जाचं एवढंच की त्यांच्याच जनसंपर्क मोठा आहे. आले आले आमच्या संपादकाला सुद्धा त्यांनी ओळखले आणि संपादक त्यांचे बोलणं झालं. त्यानंतर नवीन आपले परवा.
मी मूळचा रेल्वेचा कर्मचारी मी मूळचा रेल्वेचा कर्मचारी. त्याच्यानंतर माझी बदली झाली होती विठ्ठल मंदिरला. विठ्ठल मंदिरला पाच वर्ष नोकरी केल्यानंतर मी वळसंगला ज्या दिवशी हजर झालो त्या दिवशी साहेब ठाणे अंमलदार होते. हजर होण्याचा अर्ज कसं लिहावं हे मला माहित नव्हतं. साहेबांनी मला मार्गदर्शन. त्याच्यानंतर पाच वर्ष मला सतत मार्गदर्शन.
ढवळे साहेब हे आज सेवानिवृत्त होत आहेत. आपले अठ्ठावन्न वर्ष कर्तव्य बजावून आज ते सेवानिवृत्त होत आहेत. त्यांना एक प्रकारचं दुःखही होत आहे की आपण या सर्वांना सोडून जातो, एवढं अठ्ठावन्न वर्ष आपण या पोलीस खात्यामध्ये काम केलेलं असतो, त्याचं फार दुःखही होतो आणि एक प्रकारचा आनंदही होतो. आपण यातून आता मुक्त झालो, कार्यमुक्त झालो, आता जीवन जगू, राहिलेलं आयुष्य चांगलंच जगावं असं मी त्यांना अं, देवाच्या.
गावी त्यांचा बदली असतो हे आनंद त्यांना द्विगुणित करण्यासारखा असतो की आपल्या गावाच्या लोकांना किंवा आपल्या समाजातील लोकांना किंवा आपल्या भागात काम करणं हे सर्वांना जरा आवडीचं असतो. त्याप्रमाणे त्यांना पुढील कालावधीसाठी आणि पुढील कामकाजासाठी त्यांना दक्षिण सोलापूर.
मोठे पुरस्कार त्यांना मिळावं आणि चांगलं काम करावं हीच मी त्यांना शुभेच्छा देतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
खरंच कधी नाही ते एवढे शोभून दिसत होते की बस. मग त्यांनी मला ते दोन शब्द सांगितले, त्याच्यापैकी मी थोडं आज आपल्याला सांगतो. कळलेच नाही दिवस कसे गेले, निरोपाचीही वेळ आली, आता मात्र मित्रांनो घरटे सोडून जाण्याची वेळ आली. परंतु त्यांचं हे घरटे सोडून जात असताना त्यांना आमची किंवा आमची त्यांना आठवण आणि त्यांना त्यांची आम्हाला आठवण ही कायमस्वरूपी राहणार आहे. आता किरणनी सांगितलं, आमच्या मित्रांनी सांगितलं की बाबा त्यांनी खरोखर इथं फार चांगलं काम केलं. चांगल्या कामाचं त्यांना चांगल्या कामाची निरोप समारंभाची समारंभावेळी आठवण काढणे योग्यच आहे. आज त्यांचं नाव अशोक आहे आणि खरोखर त्या अशोकाप्रमाणे आज त्यांची उंची, त्यांच्या कामाची उंची पाहता मंद्रुप पोलीस स्टेशनला भरपूर आहे. त्यांनी प्रत्येक काम आता किरण सांगितले की बाबा आल्यानंतर त्यांनी सांगितलं भिऊ नका, शंभर टक्के खरी गोष्ट आहे. आम्हाला बी आम्ही सुद्धा आता बीटला काम करत असताना आमच्या बीटला पहिल्यांदा त्यांनी काम केलं, परंतु आमच्यापेक्षा जास्त ओळखी तिकडं त्यांच्याकडे, कारण त्यांचा स्वभाव आम्हाला कुठे काय गोष्टीची थोडी जरी तक्रार वगैरे झाली पहिल्यांदा ढवळे मामा असं अशा पद्धतीने बाबा असं असं तिथं झालेलं आहे, तुम्ही त्यापैकी जावा आणि तिथं असं असं करा. शंभर टक्के त्यांचं.
सर्व पोलीस पाटलांना भेटलेला एक छेड आहे.
ज्यावेळी आपण बघतो की रिटायरमेंट काय असतो किंवा एखाद्या व्यक्तीचं बदली काय असतो हे बघण्याचा कार्यक्रम, त्यांना किती आनंद असतो, त्यांच्यापेक्षा आपल्याला एक आनंदाचा कार्यक्रम असतो. आज मी सकाळी कार्यक्रमाला गेलो होतो. ज्या शाळेत मी शिकलो तिथून मोठं झालो, त्यानंतर तिथून.